नमस्कार प्रेक्षक हो, मी Prabhakar Ugale तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. आज शेळीपालनाविषयी बघूया. ज्यांना कुणाला नवीन शेळीपालन करायचं आहे, हा खूप उत्तम असा व्यवसाय आहे आणि मुक्तही शेळीपालन करू शकता, कोणी बंदिस्त पण करू शकता. जागेची कमतरता असेल तर तुम्ही बंदिस्तसुद्धा शेळीपालन करू शकता आणि शेळीपालनातून खूप चांगलं आणि शाश्वत असं उत्पन्न आपल्याला घेता येतं. पण यात अनेक ज्या समस्या आहेत त्यामध्ये जी कोणती जात घेऊ किंवा कोणत्या जातीची शेळी चांगली आहे आपल्या वातावरणासाठी, तर या सगळ्या समस्यांसाठी आपण पुन्हा एकदा प्रगतिशील शेतकरी आमचे मित्र तुकाराम तोरमड यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्या संवादातून आपण जाणून घेणार आहोत. तर नवीन जे शेतकरी आहे, जे इच्छुक आहे, ज्यांना शेळीपालन करायचं आहे, तर त्यांचा हा जो त्यांच्याशी केलेला संवाद त्यांनी जरूर ऐकावा. आणि त्यांच्याकडं काय नवीन जे शेळीपालन करणार आहे त्यांच्यासाठी त्यांच्याकडं नवीन बकरं पण आता उपलब्ध होत आहे, त्याविषयी आपण चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि थेट बोलूया आपण तुकाराम तोरमड यांच्याशी. नमस्कार, आपल्या भेटीला आहेत या ठिकाणी तुकाराम तोरमड आणि मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं यांचं उत्कृष्ट असं शेळीपालन आहे. ते आता ह्या प्रेझेंट पोझिशनविषयी सांगतील. नमस्कार.
नमस्कार सर.
सांगा, आत्ता काय पोझिशन आहे शेळ्यांची तुमच्याकडे?
काही अशा आहे आपल्या शेळ्या गा फ्रेश ती.
हां.
आणि त्याच्यात आता कड आहे आपल्या बकरं विकण्यासाठी बकरं आहे.
हां हां किती बकरे?
बकरं 50-55 बकरं आहे. त्याच्यात आपल्याला पाळण्यासाठी बकरं आहे आपल्याकडं.
बर.
आणि याच्या आपलं शिरोळी शिरोळी क्रॉस करेल गावरान शेळीला.
हां.
शिरोळी पैदाश आहे आपल्याकडं.
बरोबर.
कोणाला घेण्याच्या अपेक्षा असेल तर कॉन्टॅक्ट करा आपल्याला आणि घेऊ शकता बुवा.
हं.
आपले कड पाळा जोगते.
हं.
आणि आपल्या शेळ्या बंदिस्त नसून आपल्या मुक्त शेळ्या आहे हिंडणाऱ्या. तर मग अशा आहे आपल्या शेळ्या. कोणाला हां, चांगली आहे.
त्याच्यामुळे त्यांची रोगप्रतिकार क्षमता पण चांगली आहे, क्षमता. हं.
आणि त्याच्यात समध्या गोष्टी आपल्या पाहण्याजोगते आहे बुवा असं.
बरोबर. तुम्ही येऊन पाहू शकता सुळेवाडीला इथं या ठिकाणी यांनी छान अशा 50 बकरे आहेत सध्या त्यांच्याकडे उपलब्ध आणि त्यांच्या शेळ्यांचं विशेषतः रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे, कारण त्या सगळ्या फिरस्ती असल्यामुळं.
फिरस्ती असले.
बरोबर आहे ना तुकारामराव, तुम्हाला हेच सांगायचं आहे ना?
हो, हां, हे सांगा.
हां, तर ते खूप छान रीतीने शेळी पालन करतात.
तर
अजून काय सांगशाल तुम्ही?
अजून काय आपल्या घ्यायचे असतील तर घेऊ शकता कोणी येऊन.
हं.
पाळायला जोगते शेळ्या आपल्या पण मग
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना, कसं कॉन्टॅक्ट करणार ते?
नंबर घ्या 7744920031.
परत एकदा सांगा.
7744920031.
हां हां.
तर
आता प्रेझेंट पोझिशनमध्ये तुमच्याकडं 50 बकरं आहे. आता या शेळ्या किती आहे तुमच्याकडं?
या शेळ्या 28 शेळ्या जनलेल्या आहे आपल्यावाल्या.
आता सध्या 28 शेळ्या जनलेल्या आहे.
जनलेल्या आहे.
मग ते बकरांना दूध देतात का?
आणि बकरांना आता सध्या बकरच सध्या आता 2 महिन्याची पिल्लं झालेली आहे आपल्याला.
सध्या बकरं किती दिवस तुम्ही आता सध्या? हां, म्हणजे ते बकरं तुमचे 2 महिन्याचे झाले.
एक 1 मेला शेळ्या जनलेल्या आहे आपल्याला.
हां
तर मग आता आज कंप्लीट 1 तारीख आहे. आज कंप्लीट आज कंप्लीट 2 महिन्याची बकरी झालेली आहे.
बरोबर, म्हणजे 2 महिन्याचे बकरं तुमच्या विक्रीसाठी आहे.
विक्रीसाठी आहे.
प्रेक्षक हो, तुम्हाला त्या बकरांचे व्हिडिओ पण तुम्हाला याच्याबरोबर टाकत आहे आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुकाराम तोरमड यांच्याशी संपर्क करा. तुम्ही इथंही येऊ शकता. सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. सुळेवाडी हे 9 किलोमीटर आहे सिन्नर तालुक्यापासून आणि तुम्ही इथं रोडनी पूर्ण कनेक्टिव्हिटी, तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्ही बघू शकता यांच्या प्रेक्षको शेळ्या किती जोरदार आहे. शेळ्यांचे कास, ही जी शेळी आहे तुम्ही बघू शकता याची कास किती म्हणजे जबरदस्त क्वालिटी यांची आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या या ठिकाणी आहे आणि मागील व्हिडिओत सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं त्याप्रमाणेच शेळ्यांची क्वालिटी तुम्ही अजूनही बघू शकता. अतिशय तंदुरुस्त त्या असतात आणि सगळ्या हवामानात त्या चांगल्या राहतात, कारण त्यांची गावठी व्हरायटीशी त्यांनी क्रॉस केलेलं आहे. बरेच जणांना बिटल काय ते कळत नाही आहे. ते काय बिटल व्हरायटी आहे मागच्या वेळेला तुम्ही सांगितलं होतं.
बिट्टल नाही, काठेवाड शेळी आपल्याला मान्य नाही, आपल्या शिवाराला चालत नाही.
तुम्ही ते काठेवाडीबद्दल बोललं ती नको आहे आणि तुम्ही ते काढूनच टाकले ना आता सगळ्या.
हां, ती नको. बिट्टल ती काठेवाड नाही ठेवली आपण, एक नाही ठेवली काठेवाडी.
हो ना, आता हां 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 आता सर्व गावराने.
आता एवढ्या ओपून टाकलेली आहे काठेवाडी. आपल्या गावरान शेळ्या, गावरान शेळ्यांना आपण क्रॉस शिरोळी लावेला होता.
हां,
तर शिरोळीची पायदाशी अख्खी आता ही घरी आहे जवळ 50 आता शिरोळीचीच आहे.
हो ना.
तर मग
चांगली म्हणजे ही जात.
क्वालिटी जात चांगली बस आपल्याला आपल्या म्हणजे आपल्या आपल्या रानाला शेट होईल अशी जाते.
दुधाला पण चांगली दिसते. हो हो हो
त्याच्यामुळं कुणी पाळायचं असेल तर बुवा गावरान शेळीला आपलं कोणता बुवा तुम्ही काठवड लावा किंवा मग तुम्ही शिरोळी लावा, पण मग गावठी शेळीच्या पैदास करा.
हां हां,
डायरेक्ट काठेवाडी आणायच्या मार्गात पडू नका आणि तुम्ही दुसऱ्या कोणत्या घेऊ नका.
दुसऱ्या एकाशात पडू नका.
गावठी शेळीला आपला तुम्हाला बिट्टल लावायचं, गावठी लावून तिचा पैदास करा.
बरोबर.
पण डायरेक्ट बिट्टल आणायला गेलं तर बिट्टल नका आणू. आणि शिरोळी क्रॉस करून तुम्ही शिरोळीची पैदास घेऊ शकता. पण मग नुसतीच गावरान नाही चालत, गावरान शेळी सुद्धा लई चालत नाही बस.
बरोबर
बिट्टल आपलं क्रॉस करा काहीतरी.
बरोबर. काय कारण आहे त्याच्यामध्ये? दुधाचं प्रमाण कमी आहे का बकरांचा काही प्रॉब्लेम?
नाही, गावरान शेळीला दूध कमी, पण मग बकरं चांगले होते.
हां हां
आणि काठवड शेळीला दूध जास्त, हलके राहते, एवढा फरक आहे.
हां, बरोबर
काठेवाड शेळीचे बकरू कायम बुळकंड राहतं, आपलं गावरान शेळीचे बकरू बुळकंडत नाही,
बरोबर. म्हणजे त्याला रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
ते चांगली असते गावरान शेळीला.
बरोबर.
ठीक आहे.
चालेल मग, खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्याच्याबद्दल.